संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. फलटण तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार. निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून फास्टट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी उभं करावं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
फलटणमध्ये झालेल्या या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणी एक फलटण तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार आणि या विषयाची गांभीर्याने दखल जेवढी घ्यावी तेवढी कमी आहे. निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून सी डी आर असतील, व्हॉट्सअप चॅट असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारही बाजूंनी फोर डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि सम जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्टट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. फलटणमध्ये झालेल्या या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणी एक फलटण तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार आणि या विषयाची गांभीर्याने दखल जेवढी घ्यावी तेवढी कमी आहे. निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून सी डी आर असतील, व्हॉट्सअप चॅट असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारही बाजूंनी फोर डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि सम जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्टट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.